आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे महसूल दिन उत्साहात साजरा. आमदार अरुण लाड यांच्या हस्ते उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान. दरवर्षी एक ऑगस्ट रोजी साजरा होणारा महसूल दिन यावर्षी पलूस तहसील कार्यालयात पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडला. महसूल विभागातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार या निमित्ताने करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आमदार अरुण लाड आणि तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यांनी महसूल विभागाच्या गेल्या शंभर दिवसातील महाराजस्व अभियान आणि जिवंत सातबारा अभियानांतर्गत केलेल्या विविध कामांचा आढावा सादर केला. या कार्यक्रमात सेवानिवृत्त झालेल्या अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये माजी तहसीलदार ए बी कोळी, सेवानिवृत्त अव्वल कारकून एम आर पाटील तसेच सेवानिवृत्त तलाठी आणि महसूल सेवक यांचा समावेश होता. त्याचबरोबर महसूल वर्षामध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आसमा मुजावर, निवासी नायब तहसीलदार स्वाती पवार, मंडळ अधिकारी यासारख्या कार्यरत कर्मचाऱ्यांचाही आमदार लाड यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी अवयवदान हेच श्रेष्ठ दान या विषयावर चित्रकला स्पर्धा आयोजित करून त्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आलं. तसेच दिव्यांगांसाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आणि पलूस तालुक्यातील पत्रकार यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात विविध सरकारी योजनांचे लाभार्थ्यांना प्रमाणपत्र आणि आदेश वाटप करण्यात आले. शेवटी आमदार अरुण लाड यांनी महसूल विभागाच्या कामाचे कौतुक करून मार्गदर्शन केलं. सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तालुक्याचे महसुली कामकाज उत्कृष्ट करण्याचे वचन दिलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्राम महसूल अधिकारी सोमेश्वर जायभाये यांनी केले.
पलूस तालुक्याच्या लोकप्रिय तहसीलदार रिठे मॅडम, तसेच सेवानिवृत्त तहसीलदार आनंदराव कोळेकर साहेब व सर्व.
सेवानिवृत्त मंडळी तसेच कार्यरत मंडळी, मी आता काय जास्त काय बोलू शकत नाही, कारण आम्हा सेवानिवृत्तांचा तहसील कार्यालयामार्फत जो बोलून सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो व आमच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं मंत्र दिल्यागत झालं की आमच्या काळातला कारभार कसा होता, आताचा कसा असं म्हणण्याची परिस्थिती नाही, पण चांगलं काम केल्याची पोचपावती आज चार पाच वर्ष रिटायर होऊन झाल्यावर सुद्धा मिळती, ही चांगल्या कामाची पावती आहे. आम्हा सर्व रिटायर्ड बांधवांच्या वतीने मी तहसील कार्यालयाचे आभार मानतो. आदरणीय अरुणांनी वेळ काढला त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. एवढ्या थोर माणसांच्या हस्ते आमचा सत्कार होतोय, त्यात सर्वांचा ऋणी आहे.
आम्हाला पारंपरिक पद्धतीने आम्हाला करायचं आहे. पूर्वी जमाबंदी कशा पद्धतीने केली जायचं की ग्रामदैवत किंवा जे चावडी किंवा वाडा असायचा त्या तिथं ग्रामदैवतासमोर पान सुपारी ठेवून ती विडा उचलून त्या पद्धतीनं तो विडा उचलल्यानंतर आम्ही खूप चांगल्या पद्धतीने पारदर्शक पद्धतीनं कामकाज करू, लोकांच्या ज्या काही जमिनीशी सातबाऱ्याशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीनं करू, या प्रकारचा विडा उचलला जायचा. आणि तिथून पुढं मग त्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे ज्या समजा कुठं अतिक्रमण आहेत, बिनशर्ती आहेत किंवा ज्या जमिनीचे वापर आहेत ते पाहिले जायचे किंवा जे काही वाद घडायचे त्याचे पंचनामे करणं ह्या गोष्टी सुरू व्हायच्या. आणि जी जमाबंदी व्हायची जे माहीत म्हणजे मला असं वाटतं की अशा पद्धतीनं चालत होतं आहे ना. हां, तर ज्या ज्या काही गोष्टी आपण जे काही गाव नमुने आहेत त्यांचा सगळा मेळ बसवला जायचा आणि त्यामध्ये एक प्रकारची पारदर्शकता असायची. ज्या नोंदी कुठं चुकीच्या झाल्या किंवा काही झाल्यात या पद्धतीने त्या तपासल्या जायच्या. तर त्याची सुरुवात तर आपण आपण तशी करू शकलो नाही, आपण आता ते ऑनलाईन करतोय सगळ्या पद्धतीने जमाबंदी, पण ती जी पूर्वीची प्रोसिजर होती ती विडा आणि ह्याची काय म्हणतात त्याला विडा उचलायची, तर ते माझी सर्व तलाठ्यांना आणि आपल्या दत्त साहेबांना सगळ्यांना विनंती आहे की आपण ते तो विडा त्या पद्धतीने पारंपरिक उचलून आपण जमाबंदीच्या साठी लोकांना आश्वासन देऊया की आम्ही जमाबंदी फार पारदर्शकपणे आणि खूप चांगल्या पद्धतीने करू म्हणून, आणि त्या पद्धतीने आमचं कामकाज राहील. आणि त्यानंतर मग आभार प्रदर्शनानं साहेबांच्या संमतीनं मग आपण कार्यक्रम संपूया. सर्व मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी कृपया पुढे यावं आणि तो.